नमस्कार, मी तुम्हाला भारतीय परंपरांमध्ये साजऱ्या केल्या जाणाऱ्या सणांविषयी काही माहिती देणार आहे. तर भारतीय परंपरेमध्ये बरेचसे सण साजरे केले जातात. त्याचं जे मूळ आहे तर ते शेतीशी संबंधित आहे. जर तुम्ही बघितलं तर आपला पहिला सण येतो तो गुढीपाडवा असतो. तोही नवीन येणाऱ्या जम पिकाच्या संबंधी आहे, तर त्याविषयी आपण काही बोलूया. त्यानंतर जो येतो तो अक्षय तृतीया आहे. अक्षय तृतीयेनंतर तुम्ही नागपंचमी असते, बैलपोळा असतो. त्यानंतर दसरा हा सगळ्यात मोठा, नवरात्र ॲक्च्युली नवरात्रीनं नवरात्रीचा हा खूप मोठा सण म्हणजे देशभर वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला. म्हणजे गुजरातमध्ये त्याला गरबा का म्हटलं जातं, गरबा नावाने तिकडे साजरा केला जातो. महाराष्ट्रामध्ये नवरात्री घटस्थापनेच्या नावाने केला जातो. त्यानंतर खंडेनवमी, दसरा, त्यानंतर दसऱ्यानंतर येते ती आपली कोजागिरी पौर्णिमा. कोजागिरी परिणाम पौर्णिमेनंतर दिवाळी सुरू होते. पण दिवाळीचा पहिला सण असतो तो आहे वसुबारस. त्यानंतर धनत्रयोदशी, नरक चतुर्दशी, लक्ष्मीपूजन आणि मग भाऊ प्रतिपदा म्हणजे पाडवा आणि मग भाऊबीज येते.